Prabhadevi railway स्थानकाचा प्लॅटफॉर्म क्रमांक एक आधीच कमी जागा, त्यात हे फूड स्टॉल, यामुळे प्रवाशांची गर्दी होते. त्यामुळे काही महिन्यांपूर्वी रेल्वेकडून या प्लॅटफॉर्मवरील दोन स्टॉल बंद करण्यात आले होते, जेणेकरून गर्दी टाळता येईल किंवा ती कमी होऊ शकेल आणि प्रवाशांना अतिरिक्त जागा उपलब्ध होईल. पण आत्ताची ही परिस्थिती पहा. बंद करण्यात आलेले ते दोन्ही स्टॉल आता पुन्हा सुरू करण्यात आलेत. त्यामुळे रेल्वेच्या धोरणाबद्दल आता सवाल उपस्थित केले जात आहेत. यापूर्वी हेच स्टॉल्स पूर्णपणे हटवण्यात येणार असल्याचं रेल्वे प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलं होतं. मग त्याचं आता काय झालं? बंद केलेले स्टॉल पुन्हा सुरू का झाले? गर्दी व्यवस्थापनाचं काय झालं? असे सवाल उपस्थित होत आहेत. मुंबईतील रेल्वे स्थानकांवरील फूड स्टॉलवर जर आपण नजर टाकली तर बहुतांश स्टॉलवरती समान पदार्थ मिळतात. मग एकाच प्लॅटफॉर्मवर एकाच पद्धतीचे भरमसाठ फूड स्टॉल का? त्यामुळे प्लॅटफॉर्म प्रवाशांसाठी आहेत की दुकानदारांसाठी, असाही प्रश्न उपस्थित होतो. याच स्थानकात गर्दीमुळे चेंगराचेंगरीची घटना घडली होती आणि त्यानंतर प्रशासन अलर्ट मोडवर आलं. काही उपाययोजना केल्या गेल्या, काही निर्णय घेतले गेले. त्यातच चारपैकी दोन स्टॉल बंद करण्याच्या निर्णयाचाही समावेश होता. तीन महिन्यांपूर्वी जिन्यांजवळील जे दोन स्टॉल बंद केले ते आता पुन्हा सुरू झालेले दिसतात. यामागचं कारण जाणून घेतलं असता कळलं की स्टॉल बंद करण्याची प्रक्रिया अतिशय किचकट असते. अनेकदा यावरून वाद निर्माण होतात आणि स्टॉलधारक कोर्टात धाव घेतात. त्यामुळे प्रक्रिया वेळखाऊ होते. अधिकाऱ्यांना नाहक कोर्टाच्या फेऱ्या माराव्या लागतात, इतर कामे खोळंबतात, असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. एकीकडे गर्दी नियंत्रित करण्याचे आव्हान तर दुसरीकडे स्टॉलधारक, यामुळे मधल्यामध्ये कोंडी होते ती प्रवाशांची. त्यामुळे प्रवाशांचा विचार होणं जास्त गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.